सध्या तुम्ही कुठून आलाय, मग कुठून आलाय आणि काय भावना मनामध्ये आहेत त्या सांगा.
आम्ही सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातून साधारणतः 500 किलोमीटरहून इथं आलेलो आहे. मी साधारणतः कवठेमहांकाळ, माझं प्रॉपर गाव कुची, कवठेमहांकाळ तालुका आणि सांगली जिल्हा, याच्या इथून मी 7 वेळा, आज 7वी वेळ आहे माझी या उपोषणाची भेट देण्यासाठीची. म्हणजे आतापर्यंत जे जे वर्षभरात उपोषण झालं त्यावेळेला आमच्या गावातील असतील, तालुक्यातील असेल, जिल्ह्यातील बांधव घेऊन मी या ठिकाणी आदरणीय दादांची तब्येत, कारण आपल्या घरातला माणूस जर एक टाइम जर नाही जेवला तर अख्ख्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर असतो. पण आज आमचा मावळा 17 दिवस, 23 दिवस, आज 9वा दिवस विना अन्न पाणी जर उपाशी राहत असेल तर आमच्या मराठा समाजाच्या ज्या भावना आहेत, मराठा म्हणून आमच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं दुःख होतंय आणि ते दुःख खऱ्या अर्थानं कुठेतरी आपण मोकळं केलं पाहिजे. ते दुःख मोकळं करण्यासाठी आज या अंतरवाली सराटीमधील खरंच आज आम्ही आमच्या भावना दाटून येतात. पण आदरणीय दादांना आमची विनंती आहे की इथून आम्ही 500 किलोमीटरचा प्रवास करून यासाठी आलोय की दादांना आमची विनंती आहे की आमच्या मराठा समाजाला इथून आधीच्या काळामध्ये जे जे नेतृत्व लाभलं ते नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न झाला आणि ते नेतृत्व संपलं. याच्यामध्ये आदरणीय अण्णासाहेबजी पाटील साहेब असतील, जावे पाटील साहेब असतील, विनायकरावजी मेटे साहेब असतील, यांनी मराठा आरक्षणासाठी मोठं योगदान दिलंय आणि खऱ्या अर्थानं ती माणसं आज आमच्यामध्ये, तिन्ही माणसं आज आमच्यामध्ये हयात नाहीत. पण आता आम्हाला जे या 18 ते 19 वर्ष झालं मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे आणि या वर्ष ते 1.5 वर्षामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये ज्या माणसाचं नाव सगळ्या लहान मुलापासून ते वयस्कर माणसापर्यंतच्या वटात आहे ते आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील, एक स्वाभिमानी नेतृत्व, एक निस्वार्थ नेतृत्व असं मराठा समाजाला लाभलेलं आहे. आणि हे नेतृत्व आमच्यामध्ये टिकलं पाहिजे, हे नेतृत्व आमच्यामध्ये राहिलं पाहिजे, आमचा भाव आमच्यामध्ये राहिला पाहिजे, हे सांगण्यासाठी आदरणीय दादांना आमची विनंती आहे. दादा लाख मेले तरी चालते पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, ही भावना घेऊन खऱ्या अर्थाने या ठिकाणी आलाय. दादाला आमची विनंती आहे, दादा आरक्षण आजचं उद्या मिळो, आजचं आरक्षण उद्या मिळो, 1 वर्षाने मिळो, 2 वर्षाने मिळो, पण दादा तुम्ही आमच्यामध्ये पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी आलेलो आहे.
नक्कीच
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जवळपास ठिकाणी पोहोचलेला आहे.
साधारणतः सांगली जिल्ह्यातून 10 गाड्या घेऊन आलेलो आहे. आम्ही 50 गाड्यांचं नियोजन केलेलं होतं, पण एका पुढाऱ्यांची आई वारल्यामुळे तिथे जरा मातेचा आज कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे थोड्या गाड्या कॅन्सल झाल्या, पण त्या गाड्या आमच्या संध्याकाळी परत राहिलेल्या 40 गाड्या आहेत ते निघणार आहेत आणि आम्ही आज मुक्काम करणार आहे, उद्या दिवस पण इथंच थांबणार आहे. आमची भूमिका एवढी आहे की दादांनी पाणी घेतलं पाहिजे, दादांनी आणि आमच्या सोबत दादा तुम्ही लढायला हजर पाहिजे. तुम्ही कुठेही आग द्या, त्या मंत्र्याच्या घरात जाऊन त्याला ठोकण्याची भूमिका घेऊ, पण दादा तुम्ही आमच्या सोबत पाहिजे.